हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी उषा, usha's creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर उलनपासून ना छान अशी आज रेडीमेड रांगोळी मॅट बनवणार आहोत. तर अगदी साधी सोपी आहे, तीच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हे मला रेक्झिन जे आहे ते आमचे तिथं भेटलं नाही, मी कॅनव्हास आणलेलं आहे. तर आता म्हणलं फिनिशिंग वगैरे आपल्याला छान येत आहे तर हे आणायला काही हरकत नाही, म्हणून ना मी हे कॅनव्हास आणलेलं आहे. आणि त्याच्यावरतीच ही कलश वगैरे मी बनवून घेतलेला आहे. खूप छान रिझल्ट आहे याचासुद्धा. रेक्झिन नसेल तर तुम्ही हे कॅनव्हाससुद्धा वापरू शकता. तर ना मी ही कॅनव्हास आणलेला आहे आणि आधीच न कट करता कसं अंदाज वगैरे येत नाही ना, कट करायचं तर उगाच वेस्ट जाईल, म्हणून मी आधी डिझाईन वगैरे काढून घेणार आहे. तर ही साधी सोपी डिझाईन आहे, सहज अगदी कुणीही काढू शकतं. फक्त असं छोटी मोठी आकार तुमच्या तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता. मी अगदी छोटं बनवलेलं आहे, जे मला जसं हवं आहे तसं. तर हे बघू शकते मी ड्रॉइंग करून घेतलेलं आहे. ड्रॉइंग करून घेतलं छान असं कटिंगसुद्धा करून घेतलेलं आहे, कारण कट आधीच करून घ्यायचं, नंतर आपल्याला कट व्यवस्थित फिनिशिंग येण्या येत नाही असं माझं मत आहे, म्हणून मी आधीच कट करून घेत आहे. आणि ना माझ्याकडे जे कलर अवेलेबल आहे तेच मी वापरते आहे सध्या तरी. अजून मला पाहिजे तसे कलर आणायचे आहेत, बघूया कधी वेळ भेटतो जायला. पण आता जेवढे आहेत तेवढ्यात तरी असं काहीतरी बनवूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया असं म्हटलं. आणि हे छान असं मी आज डिझाईन तुमच्यासोबत एक शेअर केलेलं आहे. हे डिझाईन दिसायला जितकं अवघड दिसतं ना तसं काढायला खूप सोपं आहे. ज्यांना रांगोळ्या मेहंदी काढता येते ना त्यांच्यासाठी हे सोपं आहे, आणि ज्यांना डिझाईन म्हणा रांगोळ्या असं येत नाही त्यांच्यासाठी थोडंसं अवघड असू शकतं. पण हे खूप सोपं आहे. नाहीतर तुम्ही ह्याचं ना प्रिंट काढून आणून कार्बन पेपर ठेवून तुम्ही हे ड्रॉसुद्धा करू शकता. तर ना मी याच्यावरती ना रेड कलर पहिला असा कडनी लावून घेतलेला आहे. आणि आता मध्ये ना मी एक एक पाकळी ना वेगवेगळ्या कलरनी भरून घेणार आहे. जेवढे माझ्याकडे कलर आहे ते तेवढेच. जसं पण खूप छान दिसतं किंवा एकाच कलरचं सुद्धा छान दिसलं असेल, पण वेगवेगळ्या कलरचं मला वाटतं छान दिसेल. जसं मला आवडेल तसं मी बनवलेलं आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कलर कॉम्बिनेशन क घेऊ शकता. तर इथं बॉर्डर मी ना रेड कलरची करून घेतलेली आहे संपूर्ण. आणि आता इथं माझ्याकडे जेवढे कलर आहेत तेवढ्याचे एक एक पाकळी मी बनवून घेणार आहे. तर हे मॅट ना सुंदर असं बनवून तयार झालं होतं, खूप खूप सुंदर झालं होतं आणि एकदम व्यवस्थित झालं होतं. आता मी दोन तीन वेळाच ट्राय केलेलं आहे, तर आले छान असं फिनिशिंग आले, तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच. आणि हे तर नैवेद्याचं ताट आपण असंच खाली नाही ठेवू शकत, तर याच्यावरती नैवेद्याचं ताटसुद्धा ठेवू शकता किंवा समय आसन म्हणून सुद्धा वापर करू शकता. तुम्हाला जसं म्हणजे आयडिया येईल तसं तुम्ही ह्याचा यूज करू शकता डेकोरेशनसाठी वगैरे. खूप छान आहे हे, खूप सुंदर बनवून तयार होतं. फक्त कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि साईज लहान मोठीसुद्धा तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. मला जशी जेवढी साईज हवी होती तेवढी मी बनवलेली आहे. तर फायनल लुक आपल्या मॅटचा असा आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता जी मध्ये थोडीशी जागा आहे तिथं मी येलो, रेड आणि क्रीम कलर आहे तो मी लावून घेणार आहे. थोडंसं थोडंसंच, पण खूप छान दिसतं ते. तुम्ही फक्त रेड किंवा येलो किंवा क्रीम कलरसुद्धा लावू शकता, पण मी थोडंसं कलर कॉम्बिनेशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर खूप खूप सुंदर झालेला आहे. तर हे डिझाईन किंवा ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.